नैवेद्यं समर्पयामि. एतत् कर्मांग देवताभ्यः विष्णवे नमः, विष्णवे नमः, विष्णवे नमो नमः. नमस्कारं निधाय श्रीफलं संप्रददाः. ओम ओम आपली निर्जय शुभगुणेः मुण्डितं तु हसः. श्रीफलं निधाय एतत् कर्मांग देवताभ्यः विष्णवे नमः, विष्णवे नमः, विष्णवे नमो नमः. नमस्कारं करोमि. या.
गेला पंपू.
महाराज, पलीकडे सरका तुम्ही जरा. पलीकडे सरका, तिकडं तिकडे सरका.
अरे पंपूला बोला.
हा, घ्या नारळ फोडा. हा, सगळ्याला वडा नाम ओढा.
आपला खानापूर ते टेंभी ग्रामा चव्वेचाळीस झिरो झिरो ते चार झिरो झिरो या कामाच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित आपल्या सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपविभागीय अभियंता श्री रोहनजी जाधव, त्यांचे सहकारी श्री साठेसाहेब, काम करणारे आमचे मित्र सागर साठे, या निमित्तानं उपस्थित आमचे शेखर तात्या सोनवणे, आमचे संतोष अप्पा मुक्ता, अक्रम पठाण, तुमचे लेक लाडके ऐकलं ना, लेक लाडके म्हणजे सॉरी लाडकी बहीण, लाडक्या बहिणीचा लाडका भाऊ यांच्या हातात सगळा कारभार आहे औषधाचा. आमचे बंडू जाधव, बंडू भाऊ कोदरे, ॲडव्होकेट परीक्षित पवार, आमचे लहूजी कांबळे, महादेवजी कटके, बाबा बनसोडे, अयूब, सर्वच मंडळी, सर्वप्रथम आजच्या या कामाचं उद्घाटन रीतसर झालं असं मी जाहीर करतो आणि गावकऱ्यांचं अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो की आज आपला अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन आहे, त्या वर्धापन दिन आहे, त्यानिमित्तानं आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. आज सकाळपासूनच विविध कार्यक्रमाचे उद्घाटन झालेले आहेत. आज मला आनंद आहे की आपल्या तांड्यावर या निमित्तानं मला येता आलं आणि त्यानिमित्तानं इथल्या तरुणांनी अतिशय उत्साहात सत्कार केला आमचा. सर्वश्री किरण चव्हाण, अरुण चव्हाण, विलास राठोड, नवनाथ राठोड, शरद राठोड, सुनील राठोड, अर्जुन आडे, ज्ञानेश्वर राठोड या सगळ्या टीमलाही मी शुभेच्छा देतो आणि त्यांच्याकडून त्यांना आश्वस्त करतो तुमचा आमदार म्हणून किरण आणि टीमला की आणखीन ज्या समस्या आपल्या या भागातल्या आहेत त्या समस्याचं संपूर्ण निराकरण करण्याची ग्वाही या निमित्तानं रत्नाकरांनी मला सांगितलं मला की पाण्याचा विषय आहे, टाकी आहे, पाणी नाही, डीपी बसला असेल, डीपी तर दिला आपण,
सर डीपी पासष्टचा आम्हाला ते पुरत नाही, आम्हाला शंभरचा डीपी ताबडतोब पाहिजे, ताबडतोब पाहिजे, अजूनही एक्स्ट्रा डीपी पाहिजे साहेब.
डीपी शंभरचा डीपी पण करून देऊ तुम्हाला, शंभरचा डीपी डीपी तुम्हाला देऊ. आता हे तर बारा कामाची यादीच माझ्याकडे दिली आहे, त्यातले जास्तीत जास्त कामं आपण करू.
टाळी वाजवा जरा जोरदार.
आता मेन रस्त्याचं काम होऊ द्या चांगलं, अंतर्गत रस्त्याला सुद्धा पैसे देतो मी. तांडा वस्तून सगळ्या तांड्यांना, आपल्या मतदारसंघात सव्वीस तांडे आहेत, या सगळ्या तांड्यांना पंचवीस पंचवीस लाख देण्याचं आपण अगोदरच घोषणा केलेली आहे. मग ते कुठं वापरायचे ते तुम्ही ठरवायचे, अंतर्गत रस्त्याला वापरायचे का नालीला वापरायचे. या टप्प्यामध्ये तुम्ही मला पुन्हा आमदार करणारच आहोत. पुढच्या टप्प्यात आणखी पुन्हा आणखी तुम्हाला या भागाला काही कमी पडणार नाही अशी ही ग्वाही या निमित्तानं आपल्याला मी देतो.
शंभर टक्के करणार, शंभर टक्के करणार.
खरं म्हणजे उशीर पण खूप झाला आहे, पुढेही जायचं आहे. पण तुम्हाला एक नक्की सांगतो, एक लेक लाडकीचा विषय रत्नाकरजींनी काढला, आता त्यांचे सदस्य आपल्यासोबत आहेत. आपली लाडकी बहीण, मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण या योजनेअंतर्गत आपल्याकडे साधारण चव्वेचाळीस हजार आमच्या भगिनींनी रजिस्ट्रेशन केलं आहे. आणि कालपासून आज सुद्धा सकाळी काय झाला, पैसे पडले सगळ्याच्या अकाउंटवर मोबाईलवर चेक करा, प्रत्येकाच्या मेसेज आला तीन तीन हजार रुपये सगळ्यांना पडलेले आहे.
पडले खात्यावर पडले.
आणि अजून काय राहिलं असेल रजिस्ट्रेशन करायचं, आपल्याला एकतीस तारखेपर्यंत वेळ आहे, सगळ्यांनी रजिस्ट्रेशन करून घ्या. मुख्यमंत्र्याच्या सगळ्या लाडक्या बहिणी आहेत, त्यामुळं दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांनी राखी पौर्णिमेची तुम्ही राखी बांधायच्या अगोदर तुम्हाला ओळ टाकलेली आहे, त्यामुळे अजूनही काही बहिणी राहिल्या असतील तर त्या सगळ्या बहिणींना या निमित्तानं ओवाळणी आपल्याला मिळणार आहे. आणि ही ओवाळणी काय आजच्या पुरती नाही, ही ओवाळणी दर महिन्याला तुमच्या खात्यामध्ये प्रत्येकाच्या दीड दीड हजार रुपये पडणारच आहेत. विरोधक जरी कोणी ओरडत असतील तरी ते तुमचे सावत्र भाऊ आहेत, त्यामुळे तिकडे लक्ष देऊ नका त्यांच्याकडे. सक्का भाऊ इथं आहे तुमचा, काय काळजी करू नका, तुम्हाला पैसे कमी पडणार नाहीत. दर महिन्याला तुम्हाला दीड हजार रुपये या निमित्तानं मिळणार आहेत. सुरुवात आता राखी पौर्णिमेपासून केली आपण, अजून राखी पौर्णिमा थोडा काळ आहे, पण ओवाळणी तर आपल्याला उद्याच राखी पौर्णिमा, परवा दिवशी सोमवारी आली आहे राखी पौर्णिमा, त्यामुळं आपल्याला राखी पौर्णिमेची राखी बांधायच्या अगोदरच तुम्हाला ओवाळणी चालू आहे. उद्या संध्याकाळपर्यंत आपल्या तालुक्यातल्या चव्वेचाळीस हजार एकशे शहाऐंशी सगळ्याच बहिणींच्या खात्यावर पैसे पडणार आहेत. आता अर्धे पडलेत, अर्धे उद्या पडतील. आज सुट्टी आहे त्याच्यामुळं आज पडणार नाही, पण उद्या नक्की पडतील, असे तुम्हाला या निमित्तानं ग्वाही देतो. याचबरोबर आपण या सरकारच्या माध्यमातून एक योजना चालू केली, सुकन्या योजना. त्या योजनेमध्ये आपल्या घरी मुलगी जन्मली, ती जन्मलेलं रजिस्ट्रेशन झाल्यापासून अठरा वर्ष वया होईपर्यंत त्या मुलीच्या खात्यावर सव्वा लाख रुपये असणार आहेत. ज्या दिवशी ती मुलगी आपली अठरा वर्षाची होईल त्या दिवशी तिच्या नावावर ऑटोमॅटिक सव्वा लाख रुपये पडणार आहे. ही सुकन्या योजना. त्याच्यानंतर अठरा ते एकवीस हे मुलीचं शिक्षणाचं वय आहे. आपल्या महाराष्ट्रातल्या सगळ्या मुली शिकल्या पाहिजे या हेतून माननीय मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी आमच्या सगळ्या मुली शिकाव्या म्हणून संपूर्ण शिक्षण मोफत केलंय. तुम्ही कुठेही शिका, खाजगीत शिका, सरकारी शिका, निमसरकारीमध्ये शिका, तुमच्या लेकी आमच्या लेकीला शिक्षण पूर्णपणे मोफत आहे. मग ते लेक मेडिकलला असू द्या, इंजिनिअरिंगला असू द्या, एमबीए ला असू द्या, कुठेही असू द्या, सगळ्या मुलींचं शिक्षण शंभर टक्के मोफत करण्याचं काम या राज्याच्या उपमुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांनी आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी केलेलं आहे. त्यामुळे आपण या मी औशाचा आमदार म्हणून त्यांचा आभार मानतो आणि आमच्या सगळ्या लेकींना शिकवायचं काम या सरकारच्या माध्यमातून होतंय. लगेच एकवीस वर्षाची मुलगी झाली, एकवीस ते पासष्ट पर्यंत तुम्हाला हा लाभ मिळणार आहे पंधराशे रुपयाचा. पंधराशे रुपये दर महिन्याला तुमच्या खात्यावर पडणार आहेत. ते पुढे आणखी वाढतील टप्प्याटप्प्यानं, पण आज ते बोलणं उचित नाही, पण आज तर पंधराशे पडत आहेत. आणि एकदा आपण वय पासष्ट गाठलो, पासष्ट नंतर संजय गांधी निराधार योजना आहेच, पुन्हा श्रावणबाळ योजना आहेच, आणखी एखादी योजना निघेलच एखादी कुठली तरी आणखी.
आरोग्य.
त्या निमित्तानं सगळ्या आपल्या घरी जन्मलेलं मुलगी ती वयाची शंभरी गाठेपर्यंत पूर्ण तिचं जीवनभर सगळी व्यवस्था शासनाच्या माध्यमातून झालेली आहे. हे असं एकमेव राज्य आहे महाराष्ट्र की ज्यांनी अशी पूर्ण व्यवस्था केली आहे. आरोग्याची योजना आहेत, आरोग्याच्या माध्यमातून प्रधानमंत्र्याच्या माध्यमातून आयुष्यमान भारतचं कार्ड तुम्हाला प्रत्येकाला दिलेलं आहे. महात्मा फुले आरोग्य योजनेच्या अंतर्गत पहिले दीड लाख होतं, जवळपास चारशे काही आजार होते, पण आता आपण आजाराची संख्या वाढवली, सहाशे आजार पण केलेत आणि जवळपास पाच लाख रुपये महात्मा गांधीमध्ये आपण देतोय. महात्मा फुले राष्ट्रीय जे जे अभियान आहे आपलं रोजगार याचा, महात्मा फुले आरोग्य योजना या योजनेच्या अंतर्गत. आणि दुसरा मुख्यमंत्री सहायता निधी, त्या सहायता निधीच्या माध्यमातून सुद्धा आपण महाराष्ट्रातल्या नागरिकांच्या आरोग्याची काळजी घेतोय. म्हणजे संपूर्ण आरोग्याची काळजी, शिक्षणाची काळजी, तुमच्या जीवनाची काळजी, जगण्याची काळजी घेणारे सरकार आहे. आता हे पीक विम्याच्या बाबतीमध्ये आणि आता जो तुमचा ई पीक विम्याचं चाललेलं आहे, ई पीक पाहणी, या माध्यमातून सगळ्यांना आश्वस्त करतो की ज्यांना ज्यांना अग्रिम मिळालेलं आहे किंवा ज्यांनी ज्यांनी पीक विमा भरलेला आहे, हे सगळे या ई पीक पाहणीच्या अनुदानास पात्र आहेत. ते अनुदान कसं आहे, पाच हजार रुपये प्रति हेक्टर आणि दोन हेक्टरचे मर्यादा आहे.
म्हणजे दहा हजार रुपये प्रत्येक शेतकऱ्याला मिळणारच आहे. ज्यांनी सोयाबीन मागच्या वर्षी घेतलं होतं, सोयाबीनची पेर दिला होता, सोयाबीन याची पीक पाहणी आपण केली होती किंवा सोयाबीनच्या माध्यमातून तुम्हाला इन्शुरन्स मिळाला आहे, हे सगळे पात्र आहेत. आता असं झालं की प्रत्येक गावामध्ये दहा वीस टक्के फरक पडला आहे. आपल्या गावामध्ये समजा शंभर शेतकरी असतील तर वीस शेतकऱ्याची नावं त्यात आले नाहीत, पण तरी त्यांनी काळजी करू नये. तुम्ही जर पीक विमा भरलाय, तुम्हाला अग्रिम मिळालंय, तुम्ही जर ईपी पाहणी केली आहे तर तुम्हाला शंभर टक्के पैसे मिळणार आहेत. तुम्ही तहसीलदारकडे किंवा आपल्या कृषी खात्याकडे अर्ज करा, आपला कृषी सहाय्यक येतोय त्याच्याकडे अर्ज करा ऑफलाईन, ते तुम्हाला पंधरा वीस दिवसामध्ये त्याचीही व्यवस्था या निमित्तानं होऊन जाईल, असंही या निमित्तानं तुम्हाला मी सांगतो. जास्त काय बोलत नाही, खूप वेळ झालेला आहे. आपल्या सगळ्यांना मी पुन्हा एकदा भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो, थांबतो. जय महाराष्ट्र, जय सेवालाल.
आवाजाचा बादशहा रत्नाकर औसेकर यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.